गेल्या काही महिन्यांपासून वाढत्या प्रदूषणावर चिंता व्यक्त करत बांधकामांसह प्रदूषण करणाऱ्या गोष्टींवर शासनाकडून निर्बंध घालण्यात आले. मात्र रस्त्यावरील धुळीमुळे होणाऱ्या प्रदूषणाचा त्रास नागरिकांना सहन करावा लागतच आहे. त्यावर उपाय म्हणून जिल्हा परिषदेच्या सदस्या anita tukaram ingale यांच्या माध्यमातून तब्बल साठ लाख रुपये खर्चून शिवणे ते कोंढवे धावडे रस्त्याच्या दुतर्फा पेव्हिंग ब्लॉक लावून या धुळीच्या प्रदूषणावर मात घालण्याचं काम सुरू करण्यात आलंय. त्याचबरोबर इंगळेओढा भागातील अंबा माता मंदिर येथील अडीच लाख रुपये खर्चाचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आणि पाच लाख रुपये खर्चून shivane uttamnagar kondhave dhawade आणि new kopare येथील स्मशानभूमींचे सुशोभीकरण करणे अशा कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन नुकतेच मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
ताई ह्या नेहमी सतत सक्षम करण्याचं काम करत असतात आणि मेन म्हणजे ताईंमुळे आम्हाला महिलांना खूप जिद्द निर्माण होते की ताई करू शकतात तर आपण का काम नाही करू शकत. त्यासाठी आम्ही सतत ताईच्या खंबीरपणे पाठीमागे उभे असतो. जेव्हा जेव्हा आम्ही प्रश्न घेऊन येतो ताई त्याच्यावर सोल्युशन काढायचा प्रयत्नही करतात. असं नाही कधी नाही असं हा उत्तरच नसतं ताईंचं. त्यामुळे मी ताईंना मनापासून धन्यवाद म्हणते.
Anita Ingale यांना अ, मनापासून धन्यवाद. त्यांनी आम्ही आम्ही आमचे प्रश्न अ, त्यांच्यापुढे मांडले, त्यांनी त्याच्यावरती सोल्युशन काढून अ, हे सोल्युशन काढून अ, प्रयत्न करून त्या काम सक्सेसफुल करून दिलं. असेच अ, प्रयत्न करून अ, काम आमचं करून द्यावं.
दादा, ही तीस लाखाचे पेव्हिंग ब्लॉक आणि दुसरी निविदा पण निघाली आहे, ती पण तीस लाखाची आहे, म्हणजे एकूण साठ लाखाचं हे काम आहे. अडीच लाखाचा हा अंबामाता मंदिराचा रस्ता आहे आणि स्मशानभूमींचं सुशोभीकरण हे पाच लाखाचं काम आहे आपलं. तर आपले पालकमंत्री अजितदादा आणि क-, आपल्या लाडक्या सगळ्यांच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या माध्यमातून आपण पाठपुरावा करून ही कामं आज इथं उद्घाटन झालेलं आहे. ही कामं झाल्यामुळे रहदारीची जी समस्या आहे, फुटपाथ वाढल्यामुळं, अ, तो प्रश्न थोड्या प्रमाणात का होईना निकालात निघणार आहे. अ, रस्त्याच्या साईडचे जे खाचखळगे आहेत ते निघून जातील आणि रस्ता वाढण्यास थोडी मदत होईल आम्हाला. अ, यामुळं धुळीचंही, अ, प्रदूषण, धूळ उडणार नाही, त्यामुळं वायू प्रदूषण पण थांबणार आहे.